नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर Walmik Karad एकीकडे त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे, तर दुसरीकडे सह्याद्रीवर बैठकांचा सिलसिला सुरू झालेला पाहायला मिळतोय. सुरेश धस हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सह्याद्रीवर दाखल झालेले आहेत, तर दुसरीकडे संदीप क्षीरसा क्षीरसागर असतील, संजय शिरसाट असतील, असे अनेक मान्यवर जे आमदार जे आहेत, मंत्री जे आहेत ते इथे सह्याद्रीवर दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. नेमकं सुरेश धस आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात काय बातचीत होते हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आपण जर बघितलं तर गेल्या आठवडाभर जर बघितलं तर बीडच्या संतोष देशमुख या हत्या प्रकरणामध्ये अनेक राजकारण वातावरण राजकीय वातावरण जे आहे ते तापलेलं पाहायला मिळत होतं आणि आता जर आपण बघतोय तर सुरेश धस स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी आलेले पाहायला मिळतात. नेम यावर आपण जर बघितलं तर संपूर्ण राजकारणात सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना देखील लक्ष्य केलेलं पाहायला मिळत होतं. तर नेमकं त्या संदर्भात ते काही मुख्य मुख्यमंत्र्यांशी बोलणार का, या त्या संदर्भात काही वेगळी मागणी करणार का, देवेंद्र फडणवीस त्यांना काही समजूत घालणार का त्यांची, असे सगळे विविध मुद्दे जे आहेत ते या सगळ्या गोष्टी आता पुढे येतील. बैठक आता सुरू झालेली आहे, त्यामुळे बैठकीनंतर नेमकं काय झालंय ते आपल्याला समजणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र आपण बघितलं तर संदीप क्षीरसागर हे सुद्धा इथे पोहोचलेले होते, त्यांनी सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते आणि हे सगळे आरोप होत असताना काही पुरावे ते सादर करणार आहेत का? स्वतः सुरेश धस अशा स्वरूपात काही पुरावे सादर करणार आहेत का? याबद्दल काही माहिती मिळाली आहे का?
अद्यापपर्यंत सुरेश धस इकडे आले ते थेट सह्याद्री बंगल्यावर गेले, कोणत्याही प्रकारे ते मीडियाशी अजून बोललेले नाहीत, माध्यमांच्या समोर ते आलेले नाहीत. त्यामुळे नेमके ते आता पुरावे सादर करणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण ते वारंवार सांगत होते की या संदर्भात मी पुरावे सादर करीन. इतकंच नव्हे तर धनंजय मुंडे यांचे बंदूक यांच्या हातात असलेल्या बंदुकीचे फोटो देखील त्यांनी व्हायरल केलेले होते. इतकंच नव्हे तर त्यांनी वारंवार सांगितलेलं होतं की बीडमध्ये जो गुंता आहे, गुंडांचा गुंता जो आहे तो वाढतोय, प्रत्येक जण येतोय आणि हातात बंदूक घेतोय अशा पद्धतीचं देखील त्यांनी सांगितलेलं होतं.
नक्कीच
त्यामुळे आता ते बघणं महत्त्वाचं आहे की नेमकं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुरेश धस काय सांगतात.
नक्कीच भाग्यश्री, नक्कीच धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.